बघा, दुकानामध्ये वस्तू खरेदी केल्यानंतर तिच्या किमतीमध्ये दहा टक्के सूट मिळते. जर पैसे रोखीने दिले तर अतिरिक्त बारा टक्के सूट देण्यात येते. जर एका वस्तूची मूळ किंमत अडीचशे रुपये असेल तर रोखीने पैसे दिल्यास तर रोखीने पैसे दिल्यास ती वस्तू किती रुपयास मिळेल असा प्रश्न. लक्ष द्या. म्हणजे वस्तू जर समजा तुम्ही उधार घेतली तर दुकानदार त्या वस्तूवर दहा टक्के सूट देतो. मात्र पैसे जर रोखीने म्हणजे नगदी दिले, त्या वस्तूचे जे काही मूल्य असेल त्या वस्तूचं, त्या वस्तूचे पैसे जर गिराईकानं नगदी दिले तर दुकानदार बारा टक्के अतिरिक्त सूट देतो. अतिरिक्त या शब्दाचा अर्थ काय? अतिरिक्त म्हणजे अधिकची. लक्षात घ्या, म्हणजे पूर्वीची जी सूट आहे ती सूट तर देतोच देतो, परंतु पैसे नगदी दिल्यामुळं ही बारा टक्के तो अतिरिक्त सूट देतो. अशी एकूण गिराईकास मिळणारी सूट म्हणजे बावीस टक्के सूट. गिराईकाने पैसे रोख दिल्याने गिराईकास मिळणारी प्रत्यक्ष सूट बावीस टक्के. अतिरिक्त या शब्दाचा अर्थ असा की अधिकची सूट. ही सूट तर आहेच आहे, परंतु ही बारा टक्के अधिकची इनाम म्हणून.
लक्ष द्या, का तर तुम्ही पैसे नगदी देत आहात. प्रश्न विचारला, जर एका वस्तूची मूळ किंमत दोनशे पन्नास रुपये असेल तर रोखीने पैसे दिल्यास ती वस्तू किती रुपयास मिळेल? आता बावीस टक्क्याप्रमाणे या दोनशे पन्नास किंमत असलेल्या वस्तूवर मिळणारी सूट किती याचा प्रथमतः विचार करणे. अशा पद्धतीची मांडणी करून वस्तूची किंमत ही बावीस टक्के सूट बावीस टक्के मांडत असताना बावीस छेद शंभर असे का मांडायचे, तर शंभरवर बावीस रुपये सूट आहे, म्हणून व्यवहारी अपूर्णांकामध्ये अशा पद्धतीची ही मांडणी. शून्याला शून्य गायब, बे पंच दहा, बे अकरा बावीस सर, पाचा पाचा पंचवीस सर, म्हणजे आता पाच आणि अकरा पंचावन्न रुपये ही सूट. जर पैसे रोखीने दिले तर दोनशे पन्नास रुपयाची वस्तू गिराईकास किती रुपयास मिळेल? दोनशे पन्नास वस्तूची मूळ किंमत वजा ही पंचावन्न रुपये सूट वजाबाकी एकशे पंच्याण्णव रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो ॲक्युरेट अँसर. ओके. सूट, कमिशन, दलाली किंवा छापील किंमत सूट ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.